जेएसपीएम संचलित Jaywantrao Sawant College of Education Hadapsar Pune या ठिकाणी बीएड प्रथम वर्षाचा इंडक्शन प्रोग्राम संपन्न झालाय. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष Giriraj Sawant, campus director doctor Sanjay Sawant, doctor Vasant Bugade तसेच ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर अशोक बालगुडे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे हे देखील उपस्थित होते. या प्रसंगी पत्रकार अशोक बालगुडे यांना मानद डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह तसेच बुके देऊन सत्कार देखील करण्यात आलाय. त्यानंतर आपल्या भाषणातून बोलताना त्यांनी सांगितलं की वाचन एका शिक्षकाच्या किंवा विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये किती महत्वाचं आहे, तसेच वाचनामुळे माणूस कसा समृद्ध होतो हे देखील त्यांनी समजावून सांगितलंय. तसेच जयवंतराव सावंत प्रसारक मंडळ hadapasar Pune येथील संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे यांनी सांगितलं की भावी शिक्षकांनी आपल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य कशा रीतीनं पार पाडावीत आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांना देशहिताकरिता कशा रीतीने सक्षम करावं याचं मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमामध्ये बीएड अभ्यासक्रमाची तोंडओळख देखील विषयवार करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर बीएड अभ्यासक्रमातील प्रात्यक्षिक कार्य कशा पद्धतीने पूर्ण करावं याबाबत देखील सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. बीएड अभ्यासक्रम हा कसा माणूस म्हणून जगायला शिकवतो यावर देखील दृष्टिक्षेप टाकण्यात आला आहे. शिक्षकांची जबाबदारी, कर्तव्य, कार्य याबाबत कशा पद्धतीनं भावी शिक्षकाची भूमिका असावी आणि देशाच्या प्रगतीसाठी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याबाबतचे विचार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि अध्यक्षांनी यावेळी व्यक्त केलं. इंडक्शन प्रोग्राममुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळण्यासाठी आणि स्वतःच्या अंगी असणारे वेगवेगळे कलागुण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये कसे उतरवले पाहिजेत याचे स्किल डेव्हलप करण्यासाठी कोणकोणत्या क्लुप्त्यांचा वापर केला पाहिजे याबाबत देखील माहिती देण्यात आली आहे. याबरोबर बीएड प्रथम वर्षाच्या सर्व विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन यावेळी स्वागत करण्यात आलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक दत्तात्रय साबळे, पाहुण्यांचा परिचय अर्चना राऊत, प्राध्यापक सीमा बनसोडे यांनी करून दिला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक भरत गोरडे यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक दीपाली थोरात यांनी मानलं. पाहुण्यांचा सत्कार संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, प्राचार्य कुशाल मुंडे तसेच सर्व प्राध्यापकांचा सत्कार विद्यार्थी प्रतिनिधी तेजस देवल, प्रतिभा कात्रे, कोमल थोरात, सुकन्या हातागळे, प्रतीक्षा माशाळ आदींनी केला. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समन्वयक प्राध्यापक सीबा बनसोडे, प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक निलोफर शेख पटेल, प्राध्यापक अर्चना राऊत, प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक दत्तात्रय साबळे, प्राध्यापक भरत गोरडे, डॉक्टर वर्षा गायकवाड, सुग्रीव जाधव, तेजस देवल, कोमल थोरात, प्रतिभा कात्रे, प्रथम वर्षाच्या तृप्ती शेटे, प्रियंका कुतवाल, अश्विनी शिंदे तसेच महाविद्यालयातील मावशी सुरेखा कांबळे आदींनी विशेष परिश्रमही घेतलेत. तसेच शेवटी सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापकांची स्वतंत्ररित्या सेल ग्रुप बैठक पार पडली. यामध्ये महाविद्यालयाची आचारसंहिता आणि त्याचं पालन, अभ्यासक्रमाची पूर्ती आणि स्वयंशिस्त यावर चर्चा देखील करण्यात आली आहे. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाली आहे. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.